आपल्याकडे पितृपक्षात श्राद्ध पक्षाला पक्षा तांदळाची खीर करतात तेव्हा आपल्याला इतर सुद्धा खूप स्वयंपाक असतो तो स्वयंपाक करताना आपल्याला दूध आठवायला वेळ मिळत नाही तर आज मी तुम्हाला दूध न आठवता रबडीसारखी तांदळाची खीर कशी करायची हे दाखवते तसेच इथे मिल्क पावडर खवा मिल्कमेड मिल्क काही वापरलं नाहीये ही खीर करायला आपल्याला अजिबात वेळ लागत नाही अगदी दहा ते बारा मिनिटात तुम्ही ही खीर तयार करू शकता नमस्कार श्रेयस रेसिपीज मध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा शेअर करा जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका माझा अजून एक तांदूळाच्या खिरीचा व्हिडिओ आहे तिथे मी थोड्या वेगळ्या पद्धतीने खीर केलेली आहे तोसुद्धा व्हिडिओ तुम्ही जरूर बघा तसेच आपण पितृपक्षात श्राद्ध पक्षात भरग्याचे वडे करतो आमसुलाची चटणी करतो त्याचेसुद्धा माझे व्हिडिओ आहेत त्याचीसुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते तेसुद्धा व्हिडिओ तुम्ही जरूर बघा चला तर मग अशी रबडीसारखी दूध न आटवता टेस्टी खीर करूया त्याच्याकरता इथे दोन चमचे तांदूळ घेतलेले आहेत हे आंबे ले ले मी आंबेमोहर तांदूळ घेतलेले आहेत तुम्ही तुमच्या घरी जे तांदूळ असेल ते कुठलेही तांदूळ घेऊ शकता शक्यतो सुवासिक तांदूळ घ्यायचा त्याच्यामुळे खिरीला सुद्धा छान सुवास येतो आता पहिल्यांदा हे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेते तांदूळ धुवून घेतलेले आहेत आता ह्या गाळण्यामध्ये काढते सगळं त्यातलं पाणी निघून गेलं पाहिजे मी तुम्हाला इथे कुकरमध्ये झटपट खीर कशी करायची हे दाखवते त्याच्याकरता प्रेशर पॅन घेतलेला आहे त्याच्यात अर्धा चमचा तूप घातलाय हे धुतलेले तांदूळ घालूया आता हे तांदूळ चांगले परतून घेऊया गॅसची फ्लेम लो आहे आता आपल्याला हे तांदूळ कुकरमध्ये शिजवून घ्यायचे त्याच्याकरता इथे मी अगदी एक चार चमचे साधं पाणी आणि चार चमचे दूध असं घेतलेलं आहे हे ह्याच्यामध्ये घालते अजून थोडंसं पाणी मिक्स करते आता कुकरचं झाकण लावून कुकरच्या दोन शिट्या करा किंवा लो फ्लेमवर पाच सहा मिनटं असंच राहू दे शिट्टी नाही झाली तर पाच सहा मिनटांनी गॅस बंद करा अर्धा लिटर गाईचं दूध आधीच तापून घेतलेलं होतं ते आता गार झालेलं आहे साईसकटच दूध घ्यायचं मी इथे गाईचं दूध घेतलेलं आहे तुम्ही म्हशीचं दूध घेतलं तरी चालेल आता ह्या वाटीमध्ये थोडंसं दूध काढते कुकरच्या तीन शिट्या करून घेते तीन शिट्या झालेल्या आहेत आता कुकर बाजूला करते मी तर गॅसवर दूध तापायला घेऊन देते गॅसची फ्लेम लो टू मिडियम आहे मधनं मधनं हे दूध असं ढवळत राहायचं खूप तापताय तोपर्यंत इथे आपण एक पेस्ट तयार करून घेऊया इथे मी तुम्हाला दूध न आठवता बासुंदीसारखी खीर कशी करायची हे दाखवते त्याच्याकरता इथे मी मिल्क पावडर खवा काही वापरत नाही आहे तर एक सिक्रेट पदार्थ वापरते तांदुळाचं पीठ एक चमचा इथे घेतलेला आहे हाच आहे तो सिक्रेट पदार्थ फक्त एक चमचा तांदुळाच्या पिठेमुळे ही खीर बासुंदीसारखी घट्ट होते आणि छान मिळून येते त्याच्यामध्ये हे मग जे दूध बाजूला केलं आहे ते घालते ते मिक्स करून घेऊया गुठळी राता कामा नाहीये आता ह्याच्यामध्ये मी पाच सहा चमचे साखर घालते आपला नॉर्मल चमचा असतो त्यांनीच साखर घालायची साखर ही तुमच्या आवडीनुसार घाला आता हे, हे सगळं छान मिक्स करून घेऊया आता ह्याच्या मी केशराचं दूध केलं आहे अगदी चिमुटभर केशर घेतलं होतं ते थोड्या वेळ दुधात भिजवून ठेवलं होतं ते सुद्धा ह्याच्यात मिक्स करते आता ही आपल्याला पेस्ट दुधाला लावायची आपला कुकरसुद्धा गार झालेला आहे दुसरीकडे आपलं दूध तापताय हे बघा छान हा भात शिजलेला आहे हे बघा भात शिजलेला आहे मिक्सरचा जार घेतलेला आहे त्याला थोडंसं तूप लावून घेते आतनं तो हा जो शिजलेला भात आहे तो आपल्याला थोडासा मिक्सरमधनं फिरवून घ्यायचा आहे हे बघा कुकरला काही खाली लागलेलं नाही आहे मिक्सरच्या जारला तूप लावल्यामुळे तो खाली चिकटत नाही त्याच्याकडे तूप लावायचं हे बघा मिक्सरमधनं फिरवून घेतलं आहे आता अगदी छान मऊ झालेला आहे काढते मी तो दूध आपलं तापलेलं आहे त्यातलं थोडंसं दूध मी ह्या भाताच्या पेस्टमध्ये घालते ही बघा ही तांदुळाची पेस्ट तयार झालेली आहे तुम्ही एकदा जरी ही तांदुळाची पेस्ट दुधाबरोबर मिक्सरवर फिरवून घेतली तरी सुद्धा ती छान एकजीव होईल ही आता हे दुधात घालूया दूध दुधा आपलं चांगलं तापलेलं आहे आधी सगळी दुधाला लावून घेऊ व्यवस्थित गुठळी राहता कमानी आहे गॅसची फ्लेम लोच आहे ही बघा ही छान एकजीव झालेली भाताची पेस्ट आता जे मगाशी साखर तांदुळाचं पीठ केशर हे सगळं एकत्र केलं होतं पेस्ट ती पेस्ट ह्याच्यात घालूया मी ते दूध तापवून घेतलेलं होतं तुम्ही तसं न करता डायरेक्ट दुधाची पिशवी घेऊन ती तापवायला ठेवलीत तरी चालेल ते दूध तापेपर्यंत इकडे एकीकडे आपल्या भाताचा कुकर होतो तो कुकर व्हायला अजिबात वेळ लागत नाही तो झाला की ते मिक्सरमधून फिरवून घ्या एकदा मी ह्या दुधाला लावलं की आपली अक्षरशः दहा मिनिटात ही खीर तयार होते आधी पूर्वतयारी न करता तुम्ही दहा मिनिटात ही खीर तयार करू शकता हे हळूहळू घट्ट होत चाललेलं आहे थोडे बदामाचे काप घालतीये पिस्त्याचे काप घालते आहे तुम्ही बदाम पिस्ते नाही घातले तरी चालेल पण चारोळ्या घाला चारोळ्यामुळे ही खीर चवीला पण छान लागते आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते हे सगळं तुम्ही लो फ्लेमवरच करा नाही तर खाली लागाची शक्यता असते हे बघा तुम्हाला दिसेल ह्याला छान उकळी यायला लागलेली आहे आता मी गॅस बंद करते गॅस बंद केलेला आहे तुम्हाला याची कन्सिस्टन्सी दाखवते हे बघा किती घट्ट झालेली आहे हे आता खाली उतरवलेलं आहे आता ह्याच्यामध्ये वेलचीची पावडर आणि थोडी जायफळाची पावडर मिक्स करते अजून गरम आहे गार झाल्यावर अजून घट्ट होईल ही खीर गरम गार कशी छान लागते एका एक बोलमध्ये काढते तुम्हाला दिसेल बघा किती घट्ट झाली आहे ती ह्याच्यामध्ये थोड्याशा गुलाब सुद्धा घालू शकता मी आता घालते थोड्याशा ह्याच्यात ऑप्शनल आहेत ह्या गुलाब सुद्धा मी घरी वाळवलेल्या आहेत अशी ही आपली दूध न आठवता तांदुळाची बासुंदीसारखी खीर तयार झालेली आहे